नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. एखादी घटना घडून गेली आणि ती मोठी घटना जर असेल तर स्वाभाविकरित्या त्याची प्रतिक्रिया यायला इतर अनेक दिवसही चालू राहते. अशा प्रकारच्या याच प्रतिक्रिया आता नुकत्याच झालेल्या निवडणुकांच्या निमित्तानं येत आहेत. या नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध गुजराती संघर्ष पेटवण्याचं काम उद्धव यांच्या गटानं केलं, त्याचा सर्वाधिक फायदा सुद्धा त्यांना झाला. आता त्यांनी आणखी एक पाऊल पुढं टाकलंय आणि अचानक सगळ्या मराठी नेत्यांनी एकत्र यावं आणि गुजरात्यांच्या विरोधात एकजूट निर्माण करावी असं म्हटलं आहे. 19 वर्षांनी या एकजुटीच्यासाठी उद्धवना राज यांची आठवण झालीये का आणि त्यापेक्षा सुद्धा हे दोन्ही चुलत मावस भाऊ एकत्र येतील का या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आजच्या विशेषमध्ये.
जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
मुळात सगळ्या मराठी माणसांनी एकत्र यावं, सगळ्या मराठी नेत्यांनी एकत्र यावं ही भूमिका मांडली आहे ती दररोज पत्रकार परिषद करण्याचा विश्वविक्रम ज्यांच्या नावावर आहे त्या उद्धव गटाच्या संजय राऊत यांनी.
महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस एक राहिला नाही तर हा महाराष्ट्र, मुंबई ही हमालांची आणि पाटीवाल्यांची होईल असं डॉक्टर आंबेडकरांनी तेव्हा इशारा दिलेला आहे. आज नेमकं तेच होत आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाचं आणि नेत्याचं योगदान आहे. मग कोणी भारतीय जनता पक्षामध्ये असते, कोणी शिंदे गटामध्ये असते, खरोखर त्यांच्या काळजामध्ये काय घरघर लागले असेल तर ते एक होते.
नाही, पण राऊतसाहेब, मी यासाठी स्पेसिफिक विचारतोय, गेल्या 10 वर्षात म्हणजे 2014 पासून ठाकरे ब्रँडला उतरती कळा लागली आहे, हे पाहता
ठाकरे ब्रँड खतम करावा यासाठीच मोदी आणि शहांचं संपूर्ण कारस्थान सुरू आहे ना.
जे संजय राऊत म्हणाले ते काही एकदम आणि अचानक आलेलं नाही.
तसं पाहायला गेलं तर मराठी विरुद्ध गुजराती हा या राज्याच्या स्थापनेपासूनचाच मुद्दा आहे. पण यावेळेला या मुद्द्याच्या आधारे केलेल्या राजकारणाचे काही परिणाम दिसलेत. मराठी एकत्रीकरणाचा मुद्दा कुठून आला असा प्रश्न तुम्हाला जर आता पडला असेल तर त्या निमित्तानं तुम्हाला निकालांकडे पाहायला लागेल. विधानसभेमध्ये आजवरची सर्वात वाईट कामगिरी केलेल्या ठाकरे बंधूंच्या बाबत समोर येणारा हा तपशील महत्त्वाचा आहे. राज यांच्या उमेदवारांमुळे उद्धव फायद्यात ठरलेत. मनसेच्या उमेदवारांमुळे शिंदेंचं नुकसान झालंय. मुंबईत मनसेमुळे शिंदेंचे 4 उमेदवार हरले आहेत. मनसेमुळे जिथे शिंदेंचे उमेदवार हरले तिथे उद्धव यांचे उमेदवार जिंकले आहेत. राज्यभरात मनसेमुळे शिंदेंना 10 जागांचं नुकसान झालंय.
विधानसभा निवडणूक झालेली आहे, त्यामध्ये शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांची कामगिरी जी आहे ती अतिशय वाईट झालेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला फक्त 20 जागा मिळालेल्या आहेत आणि राज ठाकरेंचा तर पक्ष म्हणजे जवळजवळ नेस्तनाबूत झालेला आहे. त्यांच्या पक्षाचा एकही आमदार निवडून आलेला नाही. त्यामुळे कुठे ना कुठेतरी एक असा विचार आता मांडला जातोय की या दोन्ही भावंडांनी एकत्र आलं पाहिजे, जेणेकरून शिवसेनेला वाचवण्यासाठी, मराठी माणसाला वाचवण्यासाठी हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर बरंच काही पॉझिटिव्ह होऊ शकतं. आणि तशा प्रकारचा विचार जो आहे तो शिवसेना उबाठाचे नेते संजय राऊत यांनीही मांडला.
Raj Thackeray यांच्यामुळे आणि त्यात सुद्धा निवडणुकीतल्या राजकारणात यशस्वी झालेल्या Uddhav Thackeray यांनी मात्र एका बाजूला स्वतःच्या अपमानाचा मुद्दा सुद्धा मैदानात आणलाय. महाराष्ट्रानं आपला अपमान केलाय ही भावना सांगत असताना उद्धव ठाकरेंच्या या दाव्याला आव्हान दिलंय ते भाजपाच्या नेत्यांनी.
नाही, पण कशासाठी अपमान केला हा प्रश्न स्वतःच्या मनाला तर कधी विचारला पाहिजे. 24 ऑक्टोबर 2019 एकदा रिव्हर्समध्ये जा. 24 ऑक्टोबर 2019ला जनतेने युतीला मदत केली, 161 विधानसभा निवडून दिल्या, पण तुमच्या मनामध्ये वाईट आलं, तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा मोह झाला आणि तिथून खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला अशा पद्धतीने अपमानित करण्याचं काम हे उद्धवजींकडून झालं. आता बीज बोगे बबूल के तो बेर कहाँ से आए? तुम्ही अपमानाचं बीज महाराष्ट्राच्या जनतेचा अवमान केला तर व्याजासकट हाच अपमान तुमच्या वाट्याला येणार आहे, क्योंकि बीज बोगे अपमान के तो सम्मान कहाँ से आए?
दरम्यान या मुद्द्यांवर आपल्याला चर्चा करत असताना हे सुद्धा लक्षात घ्यायला लागेल की जर समजा उद्धव आणि राज एकत्र आले तर फरक काय पडेल? महाराष्ट्रात ठाकरे ब्रँडचा संघर्ष संपेल. राज्यात मराठी मतांच्यासाठी एका पक्षाचा पर्याय उपलब्ध राहील. मराठी मतपेढीचा फायदा ठाकरेंना मिळवता येईल.
या निवडणुकीत दोघांनाही बसलेला फटका, यामुळे ते दोघे एकत्र येतील का? तर मला असं वाटतं की हे कारण त्यांना एकत्र आणण्यासाठी तेवढंसं पुरेसं नाही, किंबहुना ते कारणच होऊ शकत नाही. एकत्र येऊन टाळी वाजवावी अशा पद्धतीचा एक विचार दोन्हीकडच्या सैनिकांनी वारंवार व्यक्त केला होता. तो बऱ्यापैकी प्रॅक्टिकल जरी असला तरी त्याला भाबडेपणाचं स्वरूप जास्ती आलं होतं आणि त्याच्यामुळे दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी, Uddhav Thackeray असतील किंवा Raj Thackeray असतील, यांनी त्याकडे फार सिरियसली बघितलं नाही. त्याचं कारण असं होतं की त्यांना दोघांनाही आत्मविश्वास होता की त्यांच्या स्वतःच्या ताकदीवर ते जास्तीत जास्त जागा निवडून आणू शकतील आणि पक्ष जो आहे तो त्यांचा मजबूत करू शकतील.
प्रत्यक्षात राज उद्धव जोडी बनावी याच्या मागची खरी गरज आहे ती मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या साठीची. महानगरपालिकेमध्ये उद्धव यांना भीती वाटतीये की सत्ता त्यांच्या हातून जाईल. तसं होऊ द्यायचं नसेल तर त्यांना राज यांची मदत घ्यावी लागू शकते. पण राज आणि उद्धव या दोघांची खरी भीती वेगळीच आहे.
विधानसभा निकालानंतर उद्धव असो की राज, दोन्ही ठाकरे मनोमन हादरलेत. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची अवस्था तेलही गेले तूपही गेले हाती आले धुपाटणे अशी झाली आहे. राज यांनी निकालानंतर केलेलं ट्विट बोलकं आहे. राज म्हणतात, अविश्वसनीय, तुर्तास एवढंच. विधानसभेत राज यांच्या 2024 मध्ये जागा शून्य झाल्यात. पक्षस्थापनेनंतर मनसेची ही सर्वात खराब कामगिरी आहे. राज यांचा मुलगा अमित राहत्या घराच्या मतदारसंघात निवडणूक हरलाय. राज यांचे चुलत बंधू उद्धव यांना बसलेला धक्का त्यांच्या शब्दाशब्दात जाणवतोय.
उद्धव निकालाच्या दिवसभर माध्यमांपासून दूर घरातच राहिले. शनिवारी सायंकाळी त्यांच्या वक्तव्यातून निराशा व्यक्त झालीच.
करोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये. कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होतं आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये.
निकालात मुंबईतल्या 36 जागांपैकी भाजपाला 15, शिवसेनेला 6 तर राष्ट्रवादीला 1 जागा मिळाली आहे. तर इकडे काँग्रेसला 3, पवारांच्या राष्ट्रवादीला 0 जागा मिळाल्यात आणि उद्धव गटाला 10 जागा मिळाल्यात तर इतर 1 जागा. विधानसभा निवडणुकीत राज आणि उद्धव यांची राज्यभरात धुळधाण झाली आहे. त्यातही मुंबईत 10 आमदार जिंकल्याने उद्धव गटाची धुगधुगी कायम आहे. तरीही येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बीएमसी हातून जाण्याचं संकट मातोश्रीवर घोंगावत आहे. दयनीय ठाकरेंना महायुतीतून बीएमसी लढताना मुंबईत काँग्रेस आणि पवारांच्या राष्ट्रवादीला स्वतःच्या हक्काच्या जागा सोडाव्या लागतील. अशावेळी दयनीय ठाकरेंना आव्हान देण्यासाठी महायुती जोरदार प्रयत्न करेल. प्रसंगी शिवसेना आणि भाजपा आमने सामने लढतील आणि उद्धव गटासमोर आव्हान वाढवतील. त्यामुळे भाजपा विरुद्ध शिवसेनेची लढाई बीएमसीतून ठाकरेंना पूर्णपणे दूर करेल अशी शक्यता आहे.
भाजप शिवसेनेची जी नैसर्गिक युती होती ती शरद पवार साहेबांनी, उद्धवजींनी 19ला तोडली. त्याचा एक वेगळा राग विशेषतः माननीय बाळासाहेबांच्या मतदारांच्या मनात होता.
बीएमसीच्या शिवाय राज्यात डझनभर महानगरपालिका आणि त्याहून दुप्पट नगरपालिकांच्या निवडणुका होऊ घातल्यात. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न न्यायालयामध्ये भिजत पडलाय. न्यायालयाचा निकाल येताच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील. दयनीय मविआची अवस्था केविलवाणी होण्याची शक्यता जास्त आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना उद्धव आणि शरद पवार यांचं आव्हान मोडून काढायचंय. भाजपाला काँग्रेसचं वर्चस्व कमी करायचंय. अशा स्थितीत महायुतीचं आव्हान मविआसमोर अधिक कडवं आव्हान असेल हे नक्की. राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ताब्यात घेतल्यानंतर देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिकेची तिजोरी पण स्वतःकडे आणण्यासाठी महायुती प्रयत्नशील आहे. तर ठाकरे त्याविरोधात निकराने लढतील अशी अपेक्षा आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.